Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. अल्पावधीतच लोकप्रिय झालेली अभिनेत्री मिथिला पालकर आता बॉलिवूडनंतर आता तमिळ चित्रपटामध्ये झळकणार आहे. नुकतेच या चित्रपटाची घोषणा करण्यात आली. यावेळी मिथिला चित्रपटाच्या टीमसोबत उपस्थित होती. आहो एंथ बेबी या तमिळ चित्रपटातून मिथिला तमिळ चित्रपटात काम करणार आहे. रोहित शेट्टीचा ॲक्शन असलेला सिंघम चित्रपटाच्या तिसऱ्या सिक्वेलची घोषणा करण्यात आली आहे. त्यानंतर आज या चित्रपटाचे पोस्टर रिलीज करण्यात आले आहे. या सिंघम अगेनमध्ये अर्जुन कपूर हा खलनायकी भूमिका साकारणार आहे. बुधवारी त्याने पोस्टर लॉन्च केलंय. अर्जुन कपूर आपल्या इंस्टाग्राम अकाउंटच्या सिंघम अगेन मधील स्वतःचे दोन फोटो शेअर केले आहेत. यातील एका फोटोमध्ये रणवीर सिंग ही आहे. सिंघम का खलनायक असे कॅप्शन अर्जुनने दिलंय. झी मराठी वाहिनीवर नुकतीच शिवा ही नवी कोरी मालिका सुरू झाली आहे. या मालिकेत अभिनेता शाल्व किंजवडेकर आणि पूर्वा फडके मुख्य भूमिकेत आहेत. मंगळवारी या मालिकेचा पहिला भाग प्रसारित करण्यात आला. पहिल्याच भागानंतर मालिकेला ट्रोलिंगचा सामना करावा लागला आहे. शिवा या झी मराठी वाहिनीवरील नव्या कोऱ्या मालिकेला नेटकऱ्यांनी ट्रोल केलंय. झी मराठीच्या ऑफिशियल इंस्टाग्राम पेजवरून हा प्रोमो व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओत या व्हिडिओत आशुतोष हे पात्र साकारणार शाल्व सापाबरोबर स्टंट करताना दिसत आहे. मुलींना इम्प्रेस करण्यासाठी आशुतोष साप पकडतो, त्यानंतर त्याचा मित्र त्याला सापाला किस करायला सांगतो. हा व्हिडिओ पाहून नव्या मालिकेला नेटकऱ्यांनी ट्रोल केलाय. बॉलिवूड अभिनेता इम्रान हाशमी लवकरच ओजी या तेलुगू सिनेमात झळकणार आहे. या सिनेमात तो साऊथ स्टार पवन कल्याण याच्यासोबत स्क्रीन शेअर करणार आहे. त्यामुळे सध्या तो सातत्याने चर्चेत आहे. अलीकडेच त्याने या सिनेमानिमित्त एक मुलाखत दिली. या मुलाखतीत त्याने बॉलिवूड आणि टॉलिवूड या सिनेमांमधील फरकावर भाष्य केलं. ओजी या सिनेमात इम्रान नकारात्मक भूमिकेत पाहायला मिळणार आहे. यापूर्वी त्याने सलमान खानच्या टायगर थ्री या सिनेमात खलनायकाची भूमिका साकारली होती. त्याने त्याच्या अभिनयाची एक नवी बाजू प्रेक्षकांसमोर आणली आहे.
काही दिवसांपासून आदित्य नारायण चांगलाच चर्चेत आहे. एका कॉलेज इव्हेंटमध्ये आदित्य नारायणने रागाच्या भरात एका फॅनला मारहाण केली आणि त्याचा फोन लांब फेकून दिला. आदित्यचा हा व्हिडिओ पाहता सर्व स्तरांमधून संतप्त प्रतिक्रिया आल्या. आदित्यचं हे प्रकरण चांगलंच तापत असताना त्या इव्हेंटच्या मॅनेजरने झालेल्या प्रकारावर मौन सोडलंय आणि घडलेला प्रकार सांगितलाय. आदित्यच्या त्या घटनेबद्दल इव्हेंट मॅनेजरने खास मुलाखत दिली आणि म्हणाला, आदित्यने ज्याचा फोन फेकला तो कॉलेजचा विद्यार्थी नव्हता. आदित्य गात असताना तो सारखं त्याचे पाय ओढत होता. तो कॉलेजचा विद्यार्थी नसून आगाऊपणा करत होता. त्यामुळे आदित्यने रागाच्या भरात त्याच्यावर हात उगारला आणि त्याचा फोन फेकून दिला. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.